नमस्कार, अ, मी तहसीलदार उदगीर. उदगीर शहरामध्ये आज सकाळी साधारणतः साडेपाचच्या दरम्यान किल्ला परिसरामध्ये एका बिबट्याचा वावर आढळून आलेला आहे. त्यामुळे सगळी नगरवासीय भयभीत झालेले आहेत. मी तालुका प्रशासनाच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करू इच्छितो की आपण कुणीही अ, अशा पद्धतीनं बिबट्या जर पुन्हा आढळला तर त्याच्या पाठी लागणं, त्याचा पिच्छा करणं किंवा अ, इतर गोष्टी न करता तात्काळ प्रशासनाला आपण कळवावं. अ, सकाळपासून वन विभागाची लोकं आणि पोलीस विभाग यांच्यामार्फत संयुक्तरित्या सर्च ऑपरेशन चालू आहे. अ, त्यांनी त्याच्यासाठी लागणारी जी काही यंत्रणा आहे ती सगळी तिथं डिप्लॉय केलेली आहे. रात्रीची, आजच्या रात्रीची किंवा अजून आवश्यकतेप्रमाणे पुढे काही दिवस रात्रीची गस्तसुद्धा पोलीस आणि वन विभागामार्फत आम्ही ठेवलेली आहे. त्यामुळं कुणीही घाबरून न जाता किंवा अफवांवर विश्वास न ठेवता, विशेषतः काही जुने व्हिडिओ या सध्या सध्याच्या स्थितीमध्ये सकाळपासून व्हायरल केले जातात इतर ठिकाणचे, जे की ह्या प्रकरणाशी संबंधित नाहीत, असे सगळ्या व्हिडिओंवर आपण विश्वास ठेवू नये आणि अशा पद्धतीने व्हिडिओ प्रसृत करणं, अफवा पसरवणं हे आपत्ती अधिनियम दोन हजार पाचच्या कलम चोपन्न अन्वये गुन्ह्यास अ, पात्र आहेत. एक वर्षापर्यंत त्यांना शिक्षा होऊ शकते. त्यामुळं आपण सगळ्यांनी, उदगीरवासियांनी प्रशासनास सहकार्य करावं आणि जर तो बिब बिबट्या परत आढळला तर तात्काळ प्रशासनाला अ, आपण संपर्क करावा ही विनंती. धन्यवाद.